नमस्कार मित्रांनो, मी Raj teli, Raj teli Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपल्या घरी गणपती आहे आणि आज आपल्या घरी येणार आहेत म्हणजे गौरी गणपती, त्यामुळे आज मजा येणार आहे. आज तुम्हाला अख्खा ब्लॉग भेटणार रात्रीपर्यंत, रात्रीचे भजन असणार आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो हा ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा, बहुतेक हा ब्लॉग मोठा होऊ शकतो, तर प्लीज समजून घ्या आणि लास्टपर्यंत राहा, कारण की लास्टला एक अनाऊन्समेंट करणार आहे. अनाऊन्समेंट एक इन the sense लास्टला एक सांगणार आहे की व्हिडिओ का लेट येत आहे त्याचं कारण सांगणार आहे. सो आज लास्टचा दिवस आहे, उद्या चला आपण मुंबईला. लय भारी वाटतंय, पण बाप्पा आहे, बाप्पा सुद्धा सहाय्य येते असं म्हणत आपण ह्या ब्लॉगला सुरुवात करूया. बाकी बघा श्रीजा, ऐ बबली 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 आहे बबली. आपली गौरी माता इथे विराजमान झाल्या.
हं? काय माता आहे माता?
हे बघा आजोबा कुठून असो
हे माझी नाही, कुठं मी आलो दुकानातून.
हो काय आणलं?
हा, हे काकडी आहे,
तोसू नाही तोसू.
तोस काकडी आहे, तोस आहे.
प्रकारे आपली तयारी झालेली आहे, बघू शकता. मस्त घालून आता जाऊया आपण वरती, ते बसणार आहेत ते बघूया कशा प्रकारे. कोण नाही घरी, कोण नाही. पंखा चालू आहे, बंद करते, सकाळ बंद करूया, दरवाजा लावूया आणि जाऊया वरती. आजोबा बराच ना.
आजोबा लहानपणी रे दादा किती भेटायचे. काय श्रेयस?
अय्यो अय्यो.
हॅलो, काय हवं काय?
टाटा करते का? टाटा कर, टाटा कर. असं यो करू नका, यो.
आता आरती होणार आहे आणि देवसुद्धा येणार आहेत, त्यामुळे मी जरा लांब राहतो. हा बघा हर्ष साठी येऊन गेलो लगेच, वाजून हैराण करतात, भारी वाजवता. आणि मजा हा आरती आहे, बघूया. चंदनाची उडे ओम मुकेश्वरा शिरे बोले चरणी.
अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा. शतकोटीचे वीज वाचे उच्चारी रघुवीर जय देव जय देव. स्वामी शंकरा आरती ओ वाळू बाबा देव वाळू सर्व गौरा जय देव जय देवा. तुझ संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणाते वारी हरी वरलो आता संकट निवारी जय देव जय देवी. आज जोरात आलाय, आज जोरात आलाय. केसापासून सोळी सोळी भोपाचा.
चला जेवा. अशा प्रकारे संध्याकाळ झालेली आहे आणि थोड्या वेळात आरती भजनं सुरू होतीलच. आज आपल्या घरी भजन आहे की नाही काय माहीत, कारण की दरवर्षी गौरी गणपतीला सुंदर जे त्यांचं भजन असतं. आता काय माहीत नाही, आता बघूया काय आहे ते.
होय.
यूट्यूबवरती.
दिसणार आता.
होय.
व्हिडिओ करतो.
काय?
हा.
आरती वरती होते मित्रांनो, पण मी सगळं दाखवू शकत नाही या एका व्हिडिओमध्ये, त्यामुळे आरती तुम्ही ब्लॉग बघू शकता. मी आरतीची मजा म्हणून एक ब्लॉग केलेला आहे, समजून घ्या मित्रांनो, जरा खास होतं म्हणून. आणि मजा येतात. पण आता भजनाला जाऊ मग थोड्या वेळाने, त्याच्यामध्ये दाखवीन मग भजन बिजन सगळं भजन आहे. मित्रांनो आता चाललोय आपण भजनाला. एक भजन चुकलं आहे, पण आता दुसरं भजन चुकवायचं नाही, 100% अटेंड करणार आहे. आणि अजून 4 भजनं आहेत, यातून 5 भजनं होती, आता एक भजन आहे. जास्त वेळ नाही तर जाऊया आणि मजा करूया.
हे गेले काय? गेले काय?
काय रे, आज झोपेले का? आज मजा करत नाही? ह्या वर्षी मजा केला नाही यांनी, बरोबर ना? दरवर्षी मजा करत आहे हो. काय रे हे?
पुष्प बरसले नभातुनिया हर्षित झाली वसुंधरा. पुष्प बरसले नभातुनिया हर्षित झाली वसुंधरा. हिरवा शालू सर्व नेसला तुला पाहाया गौरी आला. हिरवा शालू सर्व नेसला तुला पाहाया गौरी आला.
सो मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळ झालेली आहे, 7 वाजलेले आहेत आणि काल आम्ही 3:30ला भजन संपलं आणि आम्ही एक 4च्या मनाने 4:30 मनाने झोपलो, कारण की काल गौर गणपती होते, त्यामुळे 4-4 5-5 भजनं असतात दरवर्षीप्रमाणे. ह्यावर्षीसुद्धा 4-4 5-5 भजनं होती. सो मजा आली. बऱ्याच काही गोष्टी अनुभवायला मिळाल्या ह्या दिवसांमध्ये. आणि आपला काल शेवटचा दिवस होता, म्हणजे 2025मधला जे गणेशोत्सव असतात त्यात आपण जेव्हा आलेलो गावाला त्यातला कालचा शेवटचा दिवस होता. आज आपण चाललो मुंबईला. खूप वाईट वाटते मित्रांनो, खूपच. तुम्हाला असं वाटतं की नाही नक्की कमेंट करून सांगा, कारण की खूप बेकार वाईट वाटतं, कारण की बाप्पा असतात आणि आपण चाललो मुंबईला. आणि ह्या वर्षी आमचे गणपती 21 दिवस आहेत. आणि आम्ही चाललो आया. सो हां, आणखीन एक गोष्ट म्हणजे आपल्याला सांगायचं आहे की आपण व्हिडिओ लेट का टाकतो, तुम्हाला माहीत असेलच. आपण व्हिडिओ जून महिन्यात टाकलेली, तेव्हापासून एक पण व्हिडिओ आली नाही. तर ह्याचं रिझन काय की टाईम भेटत नाही, त्यामुळे एक सोल्युशन आम्ही त्याच्यावरती काढलं काय की आपण व्हिडिओ जरा लेट लेट टाकायच्या. आता बहुतेक तुम्हाला ह्या व्हिडिओ नवरात्री उत्सवामध्ये पण मिळू शकतात, तर तुम्ही ते समजून घ्या, कारण की माझा वॉच टाईम खूप कमी होतो. आता ह्याच्यामुळे माझा वॉच टाईम जरा तरी वाचेल. पण जर कोकणनगरची व्हिडिओ मी टाकली नसती तेव्हा मी खूप खाली उतरलो असतो, पण तरी पण कोकणनगरमुळे मी जरा वरती आलो, मजा आली त्याच्यामुळे, बाकी काय नाही. आता तशी व्हिडिओ करायला भेटेल की नाही याचा माहीत नाही, म्हणूनच ह्याच्यापुढे वेळ भेटेल की नाही माहीत नाही, त्यामुळे मी व्हिडिओ आता लेट लेट टाकण्याचा प्रयत्न करतो ह्यासाठी, जेणेकरून माझा वॉच टाईम वाढतच राहील, कमी नाही होईल. बाकी I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. तुमच्याकडे कशा प्रकारे असतात आणि कशा प्रकारे तुमच्याकडे मजा असते नक्की कमेंट करून सांगा. आणि मगाच्या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या, तुम्हाला वाईट वाटतं की नाही असं सोडून जायला. बाकी लाईक करा ह्या व्हिडिओला, शेअर करा, अजूनही चॅनलला सबस्क्राईब करायला नसेल तर प्लीज जा, प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, कारण की प्रत्येक यूट्यूबरला हीच गरज असते सबस्क्राईब करण्याची. सो सबस्क्राईब करा. बाकी भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सुरक्षित राहा, बाय बाय. श्रेयस बघा मित्रांनो, कालपासून माझ्याकडे झोपतोय. हा बघा, <laughs> कालपासून माझ्याकडे झोपतोय.